हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे अदितीच्या बाबाचा वाढदिवस. तर नैवेद्यासाठी सकाळी शिरा बनवला होता, कणकेचा शिरा बनवला आज सकाळी नैवेद्यासाठी आणि नाश्त्यात पण थोडा होईल म्हटलं. आणि त्याच्याबरोबर आज अदितीच्या बाबाचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी नैवेद्य वगैरे देवाला दाखवला, देवाचे आशीर्वाद वगैरे घेतले आणि दिवसाची सुरुवात झाली. तर आज आहे एक मे. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ मी काल रेकॉर्ड केला होता आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल दोन मेला. तर अशी छान आजच्या दिवसाची आमची सुरुवात झालेली आहे. आमचा आज पण छोटा मोठा प्लॅन आहे. अदितीच्या बाबाला पण थो सुट्टी असल्याकारणाने छोटासा प्लॅन आमचा आहे. तर शिऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि मस्त गरम गरम पोहे इकडे मी बनवलेले आहे मुलींसाठी. आणि थोडं म्हटलं घरून जर खाऊन वगैरे गेलं बाहेर तर बरं पडतं, बाहेर एवढं खाता पिता येत नाही. तर इथं पोहे खाल्ल्यानंतर सर्व आव घरातलं क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि आज आम्ही सायकलने निघालो थोडं बाहेर. वेदर छान होता म्हणून म्हटलं बरेच दिवस झाले सायकल वगैरे काढले नाही. तर आमच्या घरापासून थोडं दहा पंधरा मिनटावरती लांब असं एक छोटंसं तळं आहे, एक छोटंसं पार्क आहे. तर म्हटलं तिथं जाऊन छान निवांत थोडंफार घरून घेऊन जाऊया स्नॅक्स वगैरे थोडं जेवणासाठी आणि मग मुली पण छान एन्जॉय करतील आणि आजचा दिवस पण खूप छान आहे. तर चला मी दाखवते समोर तुम्हाला. तर आता आम्ही इथं पार्कमध्ये पोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं हे पार्क आहे. थोडं सिटीच्या बाहेर आहे आणि सर्वीकडे ग्रीन ग्रीन तुम्हाला आता इकडे दिसणार. मी घरून मस्त मॅट वगैरे आणलेली होती. सायकल जशा ठेवल्या तशा मुली धावत निघाल्या आणि तिथं त्यांचं खेळणं चालू झालं. मुलींना काय, लेकरांना एकच असते खेळणं, त्यांना खेळायला फक्त छान मिळायला पाहिजे. आणि आज ना खरं सांगते दिवसभर मुली खेळल्या, फक्त खेळल्या, तरी पण संध्याकाळी त्या असं त्यांना म्हटलं संध्याकाळी की चला आता तुम्हाला जवळच्या पार्कमध्ये इथं नेते, परत परत त्या तयार खेळण्यासाठी. तर मी मस्त इथं मॅट वगैरे टाकलेली आहे आणि समोर मी एक उंच टे थोडंसं उंच आहे झाडाखाली, तिथं मॅट टाकून बसली आणि समोरून मस्त असा छान असा डोंगर दिसत आहे. कॅमेऱ्यामध्ये खूप छोटं असं दिसत आहे डोंगर, पण असं बघायला गेलं तर खूप छान निवांत वाटत होतं. आणि आज तुम्ही बघू शकता खूप सारे लोक या साईडला सायकलिंग करतात. पाठीमागेच आमच्या, आता इथं मी बसलेले, इथं पाठीमागे खूप छान असा मस्त डोंगर वगैरे आहे, शेती शेत वगैरे सर्व असं बाजूला आहे आणि सर्वीकडे असं छान हिरवगार झालेलं आहे. त्यात हवा आज कमी होती, त्याच्याबरोबर ऊन खूप छान होतं. आज ट्वेंटी ट्वेंटी सिक्स टेम्परेचर जाणार होतं, त्याच्यामुळे खूप छान आजचा दिवस असा गेलेला होता. आणि इथं घरून थोडं मी आणलेलं होतं, थोडे कुकुंबर वगैरे आणलेलं होतं, काही केळं वगैरे घरात जे मिळालं ते. घरून आम्ही पोट भरून जसं आलेलोच होतो खाऊन वगैरे, पण बाहेर आल्यानंतर कसं ना वातावरण छान असलं झाडाखाली किंवा आपल्या शेतामध्ये जसं एक्स्ट्रा चपाती एक्स्ट्रा भाकरी आपल्याला जाते, तसं बाहेर आल्यानंतर असं निसर्गरम्य वातावरणात थोडं एक्स्ट्रा जेवण आपल्याला जाते. तर सकाळचा शिरा वगैरे होता थोडा, तो घेऊन आले. त्याच्यानंतर थोडे फ्रूट्स वगैरे जे होतं ते मी सर्व थोडं थोडं मुलींसाठी घेऊन आले. मुली पण थोड्या खेळत होत्या, परत इकडे आल्यानंतर थोडंफार खात होत्या, परत जात होत्या. असं थोडं करता करता पण त्यांचं पोट भरून गेलं. तर अन्वी अदिती छान इकडे मस्त एन्जॉय करत होत्या. त्यांना पण खूप छान वाटते असं झाडाखा खाली वगैरे जेवण वगैरे असं करणं. बाहेर आल्यानंतर, बाहेर घरातून थोडं बाहेर आल्यानंतर मुलांना पण फ्रेश वाटते. तिथं छान मुली पार्कमध्ये थोडा वेळ खेळल्या, जेवण वगैरे केलं. टिफिन आम्ही तिथंच खाऊन घेतला, जे आणलं होतं घरून. थोडं मुलींना पण खाऊ वगैरे घातलं. ऊन आता बऱ्यापैकी ऊन तापायला लागलं होतं, दुपारचा टाईम झालेला होता, ऊन तापायला लागलं होतं. तर इथं एक तळं आहे, ज्या पार्कमध्ये आम्ही होतो तिथून पाच ते दहा मिनिटांनीच सायकलनी गेलं का तिथं तळं आहे. तर आज खूप गर्दी होती तिथं आणि तिथं ना असे खूप लोक स्विमिंग वगैरे करण्यासाठी येतात, तर सायकलनी वगैरे. तर इथं खूप साऱ्या सायकली पार्क केलेल्या होत्या. आणि मागच्या व्हिडिओत सांगितलं मी की इथं खूप सायकल अशा चोरी जातात, म्हणून सायकलची पहिली लॉक वगैरे लावून, जर तुम्ही बी लॉक नाही लावलं तर कधी पण तुमची सायकल जाऊ शकते. म्हणून अदिती आणि छोट्या छोट्या सायकल पण इथून चोरी घेऊन जातात. तर इथं मी लॉक वगैरे लावून घेते सायकलला.
आणि अन्वी आपली निघाली होती तळ्याजवळ. इथं खूप सारे लोक स्विमिंग करण्यासाठी आज असं ऊन वगैरे, आज पण खूप सारे लोक आलेले होते. ऊन असलं ना की खूप गर्दी असते आणि मला तिथं असा व्हिडिओ करणं बरं वाटलं नाही, कारण खूप सारे लोक स्विमिंग वगैरे तिथं करत होते, सन सनबाथ घेत होते. त्याच्यामुळे मग मी तिकडे व्हिडिओ वगैरे घेतलं नाही, बरं वाटत नव्हतं ते घ्यायला, कारण कोणाला आवडते आणि चांगलं पण म्हणजे परमिशन घेतल्याशिवाय आपण असं कोणाचा व्हिडिओ करू शकत नाही. म्हणून मी शक्यतो ते टाळलं. तिकडच्या त्या साईडनं दिसतं ना त्या कडेला तिकडे, तर तिकडे पूर्ण त्या साईडने असे लोक छान निवांत आपली मॅट टाकून मस्त सनबाथ घेत तिथं पडलेले होते. आणि या तळ्याच्या ना मस्त बाजूला असं छान असा डोंगर आहे आणि निवांत लागते असं छान मस्त तिथं बसल्यानंतर फ्रेश वाटत होतं. छान आम्ही तळ्यावरती एक दोन घंटा टाईम स्पेंड केला आणि नंतर घरी आले. घरी आल्यानंतर आज अदितीच्या बाबासाठी मला केक बनवायचा होता, तर म्हटलं ते केकची रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करावी. जो बेस आहे तो मी आता आधी बनवून घेते. तर इथं ना दूध घेतलेलं आहे मी दोनशे पन्नास एम एल, त्याचबरोबर एकशे पंचवीस एम एल मी इथं तूप घेतलेलं आहे, घरचं तूप, तुम्ही बटर पण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर दोनशे पन्नास एम एल कपानी साखर मी त्या कपान कपात साखर घेतली आणि ती साखर मी छान मिक्सरवरती अशी बारीक करून घेतलेली आहे. तर इथं छान मला आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं तूप वापरलेलं आहे, तुम्ही बटर पण वापरू शकता किंवा ऑइल आणि तूप असं मिक्स करून पण तुम्ही वापरू शकता. तर सिम्पल रेसिपी आहे, बरेच वर्ष झाले मी ही व यूज करत आहे, हे मेजरमेंट यूज करत आहे. आणि अदितीच्या बाबाला हा केक खूप आवडतो. तर त्याच हे आपलं जे आपले तूप वगैरे मी बाजूला काढून ठेवलं सर्व. तर इथं त्याच कपानी म्हणजे दोनशे एम एल पन्नास एम एलचा हा कप आहे, या कपानी दोन कप मी इथं मैदा घेतलेला आहे. तर असं पूर्ण बोट फिरवून घ्यायचं त्या मैद्यावरून, जास्त एकदम दाबून पण जास्त मैदा घ्यायचा नाही. तर इथं दो मी दोन कप मैदा घेतलेला आहे आणि मैदा छान मी चाळून घेत आहे. त्याचबरोबर इथं मी कोको पावडर घेतलेली आहे. तो को चॉकलेट बनवायचा होता म्हणून कोको पावडर यूज केली आहे मी सिक्स्टी एम एलच्या कपनी. तर इथं मिळते आपल्याला बेकिंग पावडर, बेकिंग पावडर एक पाऊच मिळत आहे. तर ते पाऊच आपला साधा बेकिंग पावडर जे आपल्या मार्केटमध्ये मिळते ते पण घेऊ शकता. तर मी तिथं सेवन पॉईंट फाय एम एलचा जो आपला छोटा स्पून असते त्याने मी बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि बेकिंग सोडा पण घेतलेला आहे. One point twenty five M एलचा जो छोटा स्पून असतो त्याने मी आपला बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं आधी थोडं थोडं टाकायचं, त्याच्या त्याने काय होते गाठा त्यामध्ये बनत नाही. तर छान असं थोडं थोडं टाकत मिक्स करून घ्यायचं. इथं मी टीनला पेपर लावलेला आहे आणि आपलं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे, ते छान मी आता यामध्ये टाकून घेते. आज थोडीशी मी म्हणजे बेस माझा खूप छान झालेला होता, पण जे वरचे जे अल्मोड असतात त्याला मी लावायचं होतं मला, वरून मी एक लेअर लावणार आहे आपल्या काय म्हणतात बदाम आहे, बदामच्या स्लाईसची मी लेअर लावणार होती, ते मी थोडी त्यात मिस्टेक केली. आणि इथं मी ऑलरेडी केलेलं होतं, प्रीहीट केलं आहे वन फिफ्टीवरती आणि त्याच्यानंतर आपलं मी वन एटीवरती केक मी बेक करणार आहे. तर पंधरा मिनिट वन एटीवरती बेक करणार आहे आणि त्याच्यानंतर दहा मिनिट मी वन टू हंड्रेड किंवा वन नाईंटी टू हंड्रेडला मी बेक करणार आहे. तर आपल्याला लगभग ट्वेंटी फाईव्ह मिनिट लागतात, कमी जास्त पण लागू शकता, थर्टी मिनिट पण लागू शकता. चेक करायचं, जर आपली सुरी जर क्लीन आली तर आपला केक झालेला आहे, जर थोडं असलं तर आणखी पाच दहा मिनिट होऊ द्यायचा. तर इथं बघू शकता जी सुरी आहे ते छान अशी क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक बेक झालेला आहे. आणि इथं मला हे जे बदामच्या स्लाईस आहे इथं वरती लावायच्या होत्या, पण यामध्ये मी साखर टाकायचं विसरले, त्याच्यामुळे त्या चिटकल्या नाही, म्हणून एक मिस्टेक इथं माझी आज झाली. अदितीच्या बाबाला हा खूप आवडतो आणि आज काय कसं ग घाई गडबडीमध्ये मी त्यात साखर टाकायचंच विसरून गेली. म्हणजे साखर टाकल्यानंतर चिकट होते आणि छान केकला ते वरून अशी एक लेअर त्याची तयार होते. नेक्स्ट टाईम जेव्हा करेल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल मी. यावेळेस थोडी घाई होती म्हणून मी परत त्यात साखर वगैरे टाकून बेक केला नाही. आणि परत जर केक मी बेक ओव्हनमध्ये टाकला तर थोडा कडक बनला असता, म्हणून मी त जसा आहे तसाच घेतला. इथं अदितीने छान तिच्या बाबाचे औक्षण केले आणि अन्वीला पण मग कुंकू वगैरे लावून <laughs> घ्यायचं होतं, तिला पण तसं करून घ्यायचं होतं. तर तिचं पण छान अदितीने औक्षण वगैरे करून घेतलं. अदितीला गोष्टी करायला खूप आवडते, कुंकू वगैरे लावणं, देवाचं करणं, देवपूजा पण करायला तिला खूप आवडते. बऱ्याच वेळाच ती देवपूजा करते. सुट्टीच्या दिवशी तिला जसं आठवते, देव वगैरे बघते ते मला करताना, तेव्हा ती पण पूजा वगैरे करते. तर इथं छान केक आम्ही कट करून घेतला. तर अदितीच्या बाबाला जसा केक आवडतो तसा आज करू नाही शकली, कारण त्यांना ते बदामच्या ज्या स्लाईस असतात ना त्या खूप आवडतात वरती लावलेला हा केक त्यांना खूप आवडतो. प्रत्येक त्यांच्या वाढदिवसाला, आमच्या ॲनिव्हर्सरीला मी हा केक बनवत असते. तर इथं केकचा बेस खूप छान झालेला होता, एवढंच की जी वरची लेअर मला लावायची होती ती पाहिजे तर म्हणजे जमलीच नाही, थोडी एक माझ्या चुकीमुळे ते जे आहे ते चिटकले गेलेच नाही. तर इथं असा छोटासा आमचा वाढदिवस छान साजरा झालेला आहे. अदितीच्या बाबाला केक आवडला, बेस बेस तरी त्यांना आवडला होता, मुलींना पण आवडला बेस. खरंच बेस ची चव जी आहे ते खूप छान झालेली होती. मेजरमेंट माझं बऱ्याच म्हणजे सहा सात वर्ष झालं मी हे मेजरमेंट यूज करते केकसाठी. माझा केक आजपर्यंत कधीच चुकलेला नाही. तर इथं मुलींना पण छान वा वाटला केक, त्यांना पण आवडला. जेवणामध्ये मी आज मसाल्याची मटकीची जी भाजी असते, मसाला आपली ग्रेव्हीवाला मसाला हा स्पेशल विदर्भाचा तो केला होता. त्याच्याबरोबर चपाती, थोडंसं लाट तर असा आज आमचा दिवस गेला. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडलाच तर तो व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्ही न नवीन आला असला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.